कुपवाडमधील अर्धवट राहिलेल्या रस्त्याच्या कामाची पाहणी अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांनी केली. यावेळी नागरिकांनी आक्रमक पवित्रा घेत मुख्य अभियंता चव्हाण आणि शहर अभियंता अशोक कुंभार यांना धारेवर धरले. कामाच्या दर्जावरून कुपवाडमधील नागरिकांनी संबंधित ठेकेदारास जाब विचारला. त्यानंतर ठेकेदाराने काम बंद ठेवले होते. कुपवाड व्यापारी संघटना आणि संघर्ष समितीच्या कार्यकर्त्यांनी काम तातडीने सुरू करावे, तसेच रस्त्याच्या मधोमध आणि रस्त्याच्या कडेला अडथळा ठरणारे विजेचे पोल काढून टाकावेत अशी मागणी केली. रस्त्याचे काम बंद पडल्याने नागरिकांना ये जा करणे मुश्किल बनले. वाहतुकीची कोंडी होत असल्याचे यावेळी कार्यकर्त्यांनी सांगितले. यावेळी रस्त्याच्या दोन्ही बाजूने माप टाकून रस्त्याची मोजमाप कार्यकर्त्यांनी केली. भविष्यात पावसाचे पाणी व्यापाऱ्यांच्या दुकानात शिरणार आहे. रस्ता करताना अधिकाऱ्यांनी योग्य ती दक्षता घेतली नाही. घाईघाईने रस्ता करण्याचे काम हाती घेतल्याने नागरिक संतप्त बनले होते. यात हलगर्जीपणा दाखवणाऱ्या अधिकाऱ्यांची चौकशी करून त्यांना निलंबित करण्याची मागणी अतिरिक्त आयुक्त यांच्याकडे केली. यावेळी संबंधित अधिकारी चव्हाण आणि कुंभार यांच्याशी नागरिकांनी वादावादी झाली. मात्र सर्वांच्या सूचना ऐकून घेत अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांनी नागरिकांची गैरसोय टाळून आणि भविष्यात शाळा सुरू होणार असून लवकरात लवकर सर्व्हे करून अतिरिक्त आयुक्तांनी दिलेल्या सूचनेनुसार दोन्ही बाजूला गटारे करून तसेच रस्त्याच्या कामात अडथळा ठरणारे पोल काढून रस्ता करण्याचे आश्वासन दिले. यावेळी सनी धोत्रे, अनिल कवठेकर, अशोक रासकर, प्रवीण कोंकरे, सुरेश साखळकर, विठ्ठल संगपाळ, अमोल कदम, अभिजित कोल्हापुरे, प्रकाश व्हनकडे, सुभाष जमदाळे, निलेश चौगुले, समीर मुजावर, बिरू आस्की यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कुपवाड शहरामध्ये जो रस्त्याचं काम चालू आहे, रस्त्यासंदर्भात काही व्यापारी नागरिक यांचे शिष्टमंडळ एक दोन दिवसापूर्वी येऊन भेटलं होतं. माननीय प्रशासक गुप्ता साहेबांना सुद्धा भेटलं होतं. साहेबांची सुद्धा यापूर्वी व्हिजिट झालेली आहे. त्या व्हिजिटच्या दरम्यान साहेबांनी काही सूचना दिल्या होत्या. त्याची पूर्तता न झाल्यामुळं काही व्यापारी संघटना आणि नागरिकांनी व्हिजिट केली होती. त्याचा कंप्लायन्स झाला किंवा नाही याची पाहणी करण्यासाठी आज या ठिकाणी बघितलेले आहे. बरेच काही नवीन मुद्दे सुद्धा आलेले आहेत. काही यापूर्वी दिलेल्या सूचनांच्या अनुषंगानं कामं सुरू झालेली आहेत, काही अपूर्ण आहेत. पण पावसाळ्यापूर्वी आणि शाळा सुरू होण्यापूर्वी जे अप्रोच रोड आहेत ज्याची कनेक्टिव्हिटी गावातील रस्त्यांना होणं गरजेची आहे, ती सुद्धा करण्यासंदर्भात यांनी या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत. आणि उर्वरित जे काही प्रश्न यांनी मांडलेले आहेत, आता या रस्त्याचं काम जवळपास 40% झालेलं आहे, उर्वरित काम शिल्लक आहे. त्याच्यामध्ये पोल शिफ्ट करणे असेल विषय किंवा इतर अतिक्रमण विषय असेल तर ते सुद्धा पुढील रस्ता करण्यापूर्वी सदरची कामे पूर्ण करूनच योग्यरित्या काम होईल याबाबत महानगरपालिकेमार्फत काळजी घेतली जाणार आहे. आणि गटरीमध्ये गटरची आवश्यकता आहे त्या त्या ठिकाणी आपण त्याचा सर्वे करून त्याच्याबाबत स्वतंत्रपणे प्रस्ताव तयार करून याबाबत कारवाई करणार आहे. अद्याप काही काम सगळं अपूर्ण आहे आणि गरजेनुसार गटरचं सुद्धा आपण प्रयोजन करून घेणार आहोत.